अध्यक्ष महोदय, हा दोन गोष्टी आपण रेकॉर्डवर घ्यायला अतिशय गरजेच्या आहे.
एकदा बोलले, एकदा बोलले आपण.
माननीय मंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितलं, आत्ता हा विषय हायकोर्टाचे निर्णयाप्रमाणे चाललेला आहे. हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे, त्यावर मुख्य सचिवाने एक बैठक घेतली, मुख्य सचिवाने तो निर्णय घेतला. कठा इथे कुठे इथे उर्दू, हिंदी, मराठी आला, त्याने जे निर्णय घेतला त्यावर आपण काय निर्णय घेऊ शकता का? हायकोर्टाने निर्णय घेतला, ते निर्णय इम्प्लिमेंट करायला पाहिजे. आणि एक आपल्या माहितीसाठी नाही, रेकॉर्ड करेक्शनसाठी हा जगह फक्त 2020 आता आपण 2023 मध्ये आहे, 2020 पर्यंत हा जगह आयटीआय ने दिलेली होती, पण आयटीआयचा रिझर्वेशन ना होता. 2020 मध्ये आपण आयटीआयचा रिझर्वेशन दिला, नंतर त्या आयटीआय ने सांगितलं की आम्ही करायला तयार आहे. आज पण आम्ही सांगितलं आम्हाला ते आयटीआय करायचं आहे, विश्वकर्मा योजना ते राबवायची आहे. हायकोर्टाने जे निर्णय दिला ते निर्णय इम्प्लिमेंट करणं विधानसभासाठी जिम्मेदारी आहे, ते आपण केलं पाहिजे.